Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, लोकहित लाईव्ह न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या काही ताज्या घडामोडी. अतिवृष्टीच्या पावसाने नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत द्या, माजी गृहमंत्री अनिल देशमुख. शनिवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख व त्यांच्यासोबत असलेल्या राष्ट्रवादीच्या पदाधिकारी यांनी उमरखेड तालुक्यातील अनेक गावांना भेट देऊन शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी अनेक विषयावर चर्चा करण्यात आली. त्यानंतर उमरखेड येथे पत्रकार परिषदेत माजी गृहमंत्री अनिल देशमुख हे म्हणाले की, सहस्त्रकुंड जलविद्युत प्रकल्पाला आमचा विरोध आहे, त्यासाठी आम्ही मोठ्या ताकदीने रस्त्यावर उतरू. गेल्या दोन महिन्यापासून सततधार पावसाने शेतकऱ्यांच्या पिकाचे शंभर टक्केच नुकसान झाले. त्यामुळे उमरखेड तालुक्यातील शेतकऱ्यांना सरसकट पन्नास हजार रुपये हेक्टर मदत द्यावी. या पत्रकार परिषदेला अफजल फारुकी पक्षनिरीक्षक, वर्षाताई निकम जिल्हा अध्यक्ष, बाबासाहेब गाडे प्रदेश उपाध्यक्ष, नलिनीताई ठाकरे जिल्हा महिला अध्यक्ष, भावनाताई लेडे जिल्हा उपाध्यक्ष, आरती काळे महिला शहराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष राजूभैया जयस्वाल, स्वप्नील कनवाळे व सुधीर राऊत हे उपस्थित होते. लोकहित लाईव्ह न्यूजसाठी विजय कदम, उमरखेड.
यवतमाळ जिल्ह्यातील महागाव तालुका आणि त्याचबरोबर उमरखेड तालुक्यामध्ये मी आज सकाळपासून जवळजवळ पंधरा सोळा गावामध्ये जाऊन आलो. मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं आहे. त्याच्यामुळे सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे की प्रति हेक्टर पन्नास हजार रुपये शेतकऱ्यांना मदत झाली पाहिजे. सर्वे करायची की आवश्यकता नाही, सरसकट मदत पन्नास हजार रुपये प्रति हेक्टर झाली पाहिजे, नंबर एक. त्याचबरोबर आज शेतकऱ्यांची अतिशय वाईट परिस्थिती आहे आणि या परिस्थितीमध्ये राज्य शासनाने किंवा मागे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये देवेंद्र फडणवीस जे आता मुख्यमंत्री आहेत त्यांनी विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की आमचं सरकार आलं तर आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, शेतकऱ्यांची कर्जमाफी करू. तीन तीनदा ठासून सांगितलं होतं.
आता शेतकऱ्यांची इतकी वाईट परिस्थिती आहे, त्यामुळे राज्य शासनाने, माननीय मुख्यमंत्र्यांनी लवकरात लवकर शेतकऱ्यांची कर्जमाफी केली पाहिजे. संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची कर्जमाफी केली पाहिजे, ही सर्वात मोठी मागणी आहे. आणि त्याचबरोबर या भागामध्ये, उमरखेड भागामध्ये फिरत असताना इथे सहस्त्रकुंड प्रकल्प, हा जलविद्युत प्रकल्प, जो सहस्त्रकुंड प्रकल्प त्या निमित्तानं राज्य शासन इथे चालू करण्याच्या प्रयत्नात आहे, त्याला सुद्धा या भागातील सर्व लोकांचा अतिशय मोठ्या प्रमाणात विरोध आहे. म्हणजे लोकांनी या अशा भावना व्यक्त केल्या, हा जर प्रकल्पाचा जर भूमिपूजन व्हायचं वेळ आली तर आम्ही याच्यासाठी या, या संपूर्ण भागामध्ये उद्रेक होईल का काय, अशा प्रकारची परिस्थिती इथे आहे. त्याच्यामुळे हा प्रकल्प रद्द करावा अशी मागणी आहे. आणि आमची सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार साहेबांच्या पक्षाची मागणी आहे की हा सहस्त्रकुंड जो प्रकल्प आहे तो रद्द केला पाहिजे राज्य शासनाने, आणि नाहीतर या भागामध्ये उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारची परिस्थिती आहे. त्याचबरोबर दही सावळी या गावामध्ये मी गेलो, तिथे दोन शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, एकाच गावातील दोन शेतकऱ्यांनी. त्याच्यामुळे राज्य शासनाने आता ही वेळ आलेली आहे, शेतकरी अडचणीत आहे आणि आता जर कर्ज माफी जर राज्य शासनाने केली नाही तर मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांमध्ये नाराजी या सरकारच्या बाबतीत पसरेल. त्याच्यामुळे लवकरात लवकर कर्जमाफी करावी आणि या आत्महत्या, या महाराष्ट्रामध्ये आत्महत्या जर आपल्याला होऊ द्यायच्या नसतील किंवा आज या यवतमाळ जिल्ह्यामध्ये, यवतमाळ जिल्ह्यात तर सर्वात जास्त आत्महत्या होत्या, एका एका गावात दोन दोन आत्महत्या होऊन राहिल्या. त्याच्यामुळे राज्य शासनाने जर या सर्व मदतीसाठी जर योग्य पावलं उचलले नाही तर मोठ्या प्रमाणात यवतमाळ जिल्हा असो की नागपूर जिल्हा असो की वाशिम जिल्हा असो, या प्रत्येक जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात आत्महत्या होईल. इतिहास इतक्या शेतकरी अडचणीत आहे, त्यामुळे त्यांना मदत राज्य शासनाने लवकरात लवकर करावी अशी आमची राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांच्या पक्षातर्फे मागणी आहे. लोकांनी सांगितलं की माननीय आमदार साहेब जे आहे या उमरखेडचे, त्यांनी या प्रकल्पासाठी प्रयत्न केला. माझी माननीय आमदार साहेबांना आणि राज्य शासनाला विनंती राहील की या भागातील सहस्त्रकुंड प्रकल्पाच्या बाबतीत अतिशय तीव्र भावना आहेत की हा प्रकल्प झाला नाही पाहिजे. त्याच्यामुळे हा जर प्रकल्प झाला तर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार साहेब रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या बाबतीत आपली जी भूमिका आहे आमदार साहेबांची, या उमरखेडचे जे आमदार आहेत त्यांनी आपली आपली भूमिका बदलली पाहिजे. आणि